Hello guys, today we are going to learn how to speak in English. बघा मित्रांनो, hello hello, who is speaking? My father's phone is ringing. पहा, हॅलो हॅलो बोलतय कोण? माझ्या पप्पाचा आलाय फोन. हेच वाक्य मी पहिल्यांदा इंग्रजीमध्ये बोललो होतो. हे तुमच्या लक्षात आलं का मुलांनो? मुलांनो, काय म्हणलो मी? Hello hello, who is speaking? My father's phone is ringing. पहा, एवढ्या आनंदायी शिक्षण आनंदायी वातावरणामध्ये आपल्याला हसून खेळून इंग्रजी बोलायची आहे. पालकांना पण वाटतं ना, माझ्या मुलांना इंग्रजी यावी. हो, yes yes, I want my child speak in English, but not understand what I can say. मित्रांनो, काय बोलावं तेच कळत नाही ना. मग त्यासाठी मित्रांनो, आपल्या पालकांना पण विनंती आहे की आपण आपल्या छोट्या छोट्या मुलांसोबत इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तर समजा आजकाल तर अडाणी कोणी राहिले नाही पहा, सर्व थोडेफार शिकले आहेत. पण आपल्याला सुद्धा आता समजा तुम्हाला जास्त वाक्य येत नाहीत ना, don't be care, English Guru is here. तुम्हाला काळजी करायची गरज नाही ना. की मी रोज रोज वाक्य सांगतो ना, ते वाक्य आपल्या वहीवरती लिहून घ्या, मुलांसोबत बोला. नाही तुमचा मुलगा एका महिन्यात इंग्रजी बोलू लागला तर मला सांगा. कारण कसं माहिती आहे का, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. जोपर्यंत आपण प्रॅक्टिस करणार नाहीत ना, तर आपल्याला काही लागणार नाही. मी तर सांगत असतो, माझे मुलं पण पाहणार. मी मुलाला सांगितलं, मुलांना नऊ दहा शब्द दिले, सांगा बरं याच्यावर एखादं वाक्य करा, फटाफट करता का हो? कशामुळं? Practice. Practice makes man perfect. तीनदा सांगतो पहा. आता तुम्हाला प्रॅक्टिस कशी करायची मुलांनो, हा इथं पहा, हा व्हिडिओ संपूर्ण बघा. आता हा व्हिडिओ मी करतो तुमच्यासाठी, छोट्या मुलासाठी. पहा, तुम्ही आपोआप इंग्लिश बोलणार म्हणजे बोलणार. पहा, आता म्हणून मी hello hello, who is speaking, किती सोपं आहे. इथं म्हणायचं हॅलो हॅलो who speaking म्हणलं, अरे म्हणते काय हॅलो हॅलो कोण बोलते, झालं. एवढे एवढे सोपे एवढे सोपे सोपे वाक्य घ्या की मुलांच्या मनावर दडपण न येता त्या मुलांना आपली भाषा समजली पाहिजे आणि त्यानं सुद्धा आपलं मत व्यक्त केलं पाहिजे. कसं? मराठीत नाही, इंग्रजी भाषेमध्ये. म्हणजे पहा बरं, आपल्याला काय करायचं मुलांना, तर पहा, how are you, how are you, how are you, how are you. कोणी भेटलं की त्याला म्हणायचं, हा मित्र भेटला का ना, हॅलो how are you म्हणजे काय? मग त्याचा अर्थ आपल्याला समजायचा की how are you म्हणजे तू कसा आहेस. बघा, आता मी तुम्हाला या ठिकाणी वाक्य लिहितं, तर त्याचे त्याचे आपल्याला हे एवढे एवढे वाक्य तुम्ही प्रॅक्टिस करून घेणं हे तुमचं काम आहे. बघा, आता माझं सांगणं काम होतं, मी सांगितलं, तुमची इच्छा आहे शेवटी. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला काय करायचं, सबस्क्राईब करायचं आहे आणि समोरील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरायचं नाही. व्हिडिओ आवडला तर. बघा, मी प्रत्येक वेळेस का म्हणतो व्हिडिओ आवडला तर, आता मी प्रत्येकाला म्हणत नाही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा असं म्हणत नाही मी, कारण जर तुम्हाला माझं बोलणं आवडत असेल, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कारण तुमच्या I am doing humble request for your children's bright future. मी तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही व्हिडिओ आणत असतो. बघा इकडे आता पहा, how are you म्हणजे काय? तू कसा आहेस किंवा तुम्ही कसे आहात, हे का नाही? म्हणजे इथं काय होणार बघा, प्रत्येकाला माहिती आहे ना. आता मुलांना सांगितलं, बाबा, मामा आली म्हण बरं, how are you म्हण. आधी गुड मॉर्निंग म्हणते, म्हणते how are you. मामी आली, how are you. Uncle आली, how are you. आजीला म्हणते, आजी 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 how are you. अरे म्हणते काय म्हणते रे बाबा, मला कळत नाही तुझं. मग ते लिहायचं how are you म्हणजे काय? तू तू कसा आहेस, तू कसा आहेस. आता पहा, हाच प्रश्न एक अं, मुलांना सांगितलं. लहान मुल, लहान छोटीशी बाळ बरं, दुसरी दुसरी गेला आईजवळ, आजीजवळ. आजीला म्हणते how are you. आजी म्हणती बा मला काय करणार इकडे, मला एक पापा दे आजी. म्हणजे पहा एवढं ते लहानानं इंग्लिश बोलते लहान बाळ, मग ते आजीला किती वाटते कौतुक बरं. आणि त्याच्या पाठीवरती थाप मारते ती. पहा I am hungry. आता पहा I am hungry म्हणजे काय? मी भुकेलेला आहे, मला भूक लागली आहे किंवा मी भुकेलेला आहे, मी भुकेलेला आहे, मी भुकेलेला आहे, मला भूक लागली आहे का नाही. I am hungry, please give me dinner, please give me breakfast असं म्हणतो आपण. आता पहा मग आई म्हणणार तुला भूक लागली बाळा, go and wash your hand. पहा वॉश your hand म्हणजे काय? तुझे हात धु किंवा तू तुमचे हात धुवा, तुमचे हात धुवा. आता ईट your food झालं, हात धुतले बाळानं आलं. ईट your food म्हणजे काय? तुझे अन्न खा. तुझे फूड म्हणजे काय? अन्न. तुझे अन्न खा. आता पहा हेल्प मी. एखादं बाळ काय करते, आई भाजी सं भाजी संपली आहे त्या ताटातली, म्हणते mother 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 please help me. कशासाठी बाळा? सर मी मला वाढा. बघा हेल्प म्हणजे मदत करा, मला मदत करा. मी म्हणजे मला, मी म्हणजे मला, मला मदत करा. बघा मित्रांनो, इंग्रजी एवढी भाषा सोपी आहे ना, फक्त आपल्याला त्या गो त्या ठिकाणी आपल्याला फक्त अशी प्रॅक्टिस करायची आणि घरचं वातावरण तसं करावं. मी काय करतो एवढं तुम्हाला क- किंजून का सांगतो की तुम्ही जर नाही बोलले ना तर मुलांना निवड शाळेमध्ये पण येईलच, पण तुम्ही घरामध्ये वातावरण केलं ना लेकरू तुमचं खडखडच इंग्लिश बोलणार आहे. पहा don't be so hasty. पहा बरं आता इथं काय आलं, don't be so, don't be so hasty म्हणजे काय हेच माहीत नाही मुलांना. म्हणजे हॅस्टी म्हणजे इतकी घाई करू नको. पहा इतकी इतकी घाई करू नको, इतकी घाई करू नको. पहा, लहान मुलं काय करतात की जेवायला बसलं की जेवण करत असताना काय करतात, फटाफट खातात. बाहेर कोणते त्याचे मित्र वाट पाहत असतात ना, मग ते मित्र वाट पाहतात, त्याला वाटतं की फटाफट खायची भाकर आणि जेवण करायचं, नाश्ता करायचं आणि भुर्र खेळायला. नाही, मग आपण काय म्हणतो, don't be hasty, don't be so hasty. नंतर आहे I want to water म्हणजे काय? मदर, हा जेवण झालं, mom mom I want to water म्हणजे काय? मला पाणी पाहिजे, मला मला पाणी पाहिजे. पुढे बघा मित्रांनो, you R welcome म्हणजे काय? तुमचे स्वागत आहे, तुमचे तुमचे स्वागत आहे. You R welcome, तुमचे स्वागत आहे. पहा मित्रांनो, छोटे छोटे वाक्य घेऊन आपल्याला इंग्रजीमध्ये प्रॅक्टिस करायची आहे. तर पुढे पहा, ओपन the door सोपं आहे ना बा. Open the door, close the door. तुम्हाला आता दरवाजाचा आवाज आला असेल, म्हणलं क्लोज the door, त्यांना समजून घेतलं. ओपन the door काय? दरवाजा उघडा, दरवाजा उघडा. बाहेर कोणतरी आलेला आहे. बाळा माझं bell is ringing on the door, please open the door. पहा, म्हणजे बाहेरून कोणीतरी आपल्या दरवाजा पुढची रिंग वाजवत आहे, तुम्ही काय करा, दरवाजा उघडा. ओपन the door माहित फक्त. हु स्कोल्डेड you? बाप, स्कॉल्डेड काय म्हणतो तिला? तुला कोण ओरडलं? पहा, तुला तुला कोण ओरडलं? पहा, एखादं मुलगा मुलगा असतं ना असं शा- तुला कोण ओरडलं, एकदम शांत बसतंय, त्याला कोणतरी ओरडलेलं असते, रागावलेलं असते. मग त्याला काय म्हणतं, हु स्कोल्डेड you अथवा डॅड स्कोल्डेड मी. म्हणजे कोण ओरडले त्याला? त्याला पप्पा ओरडले. काहीतरी त्यांना आगाऊपणा केला, काहीतरी तोडलं, ग्लास फोडला, काहीतरी कुटाणा केला, म्हणून त्याला पप्पा ओरडले. मग काय म्हणलं त्यांना? मग तुला कोण ओरडलं बाळा? डॅड म्हणजे काय? मला वडील ओरडले, हे का नाही? मला वडील ओरडले किंवा बाबा म्हणा, मला बाबा ओरडले असं बाबा पण म्हणू शकतो. आता where are you coming from? तू कुठून येत आहेस? पहा, तू कुठून तू कुठून येत आहेस? एखादा मुलगा पहा, पळत पळत घरी येते शेतातून, एखा शेतामधून त्याला काहीतरी ब- दिसलं ना शेतामध्ये, समजा एखादा कोल्हा असो का एखादा प्राणी छोटा दिसला, पळत पळते. अरे काय म्हणे, Where are you coming from? तू कुठून येत आहेस? Who has beaten you up? पहा, तुला कोणी मारलं? काय? तुला कोणी मारलं? पहा, तुला कोणी तुला कोणी मारलं? आता लहान लहान मुलं पहा, लहान लहान मुलं लय भांडणं करतात हो बाबा बाबा. बाहेर काय का ना छोटस चिमटा घे, याला दिवस त्याला दिवस. अभ्यास करायचं सोडून दुसरे काय काय लहान लेकर काय पहा, काय काय बरं आगावच खोड्या करतात. नको म्हणलं तरी बी त्याला चिमटा घ्यायचा, त्याच्या कानाला तोडायचं, शर्ट तोडायचं. मग मग तसं झालं की बारीक ते भांडणं करतात, मारामारी करतात. मग त्याला काय म्हणायचं? Who has beaten you up? म्हणजे तुला कोणी मारलं? Why are you crying? आता लहान बाळ, Why are you crying? विचारा ना. इंग्रजी बोलाय त्याला सांगा. एखाद्या आपला मित्र रडतो ना, तसं छोटे बाळ असतात, मग त्या त्याला सांगायचं, बाळा तुझ्या वर्गात एखादा अं, तुझा मित्र ओरडत असेल तर रडत असेल तर त्याला काय म्हणायचं? Why are you crying? तू का रडत आहेस? पहा, तू का रडत आहेस? पहा, तू का रडत आहेस? आता Ganesh beat me. काय बीट म्हणजे काय? मारणे. कोण मारलं? गणेशने. म्हणजे गणेशने मला मारलं. पहा, गणेशने मला मारले. पहा, Don't go under the table. पहा, छोटं बाळ असते ना एखादं एकदम लहान, त्याला थोडं थोडं समजायला, Don't go under table. असा हात का पहा, त्याला फक्त सांगायचे, Don't go under the table. छोट्या छो अहो एवढं रा- रांगणाऱ्या छोटेसे बाळ रांगते ना, त्याला थोडं थोडं समजायले आई वडील काय म्हणतात. त्याला फक्त म्हणायचं, घरामध्ये वातावरण करत तयार म्हणा, Don't go under table, don't go under the table म्हणजे टेबला खाली जाऊ नको. सोपं वाक्य ना. पहा, टेबला खाली टेबला खाली जाऊ नको. लहान मुलं पहा, लहान मुलं काय करतात, छोटे छोटे बाळ नको तिथं हटकून जातात. जाऊ नको म्हणलं की हटकून करतात. पहा, अशा प्रकारे मित्र मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.